नमस्कार, मी Dipa KakdeGaikwad. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, भारतीय स्वातंत्र्याचा अठ्याहत्तरवा वर्धापन दिन. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष पूर्ण होतात आहे आणि प्रत्येकजण, प्रत्येक व्यक्ती विविध मार्गाने देशाबद्दलच्या आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी धडपडत आहे. तर याच निमित्ताने जे विविध उत्सव आपण साजरे करतो आहे, अशाच प्रसंगी जवळपास दोन हजार चारला लिहिलेली माझी एक रचना आपणासमोर सादर करीत आहे आणि रचनेचे शीर्षक आहे देश म्हणजे काय. प्रत्येकाच्या मनामध्ये वसणारा देश, कारण प्रत्येकाची धडपड आहे की आपण देशासाठी काहीतरी करावं, माझं देशावर किती प्रेम आहे, राष्ट्रभावना माझी किती प्रखर आहे, ही दाखवण्यासाठी प्रत्येकजण काहीतरी कृती करतोय. तर बघूया देश म्हणजे काय. देश म्हणजे काय? भारत माझा देश आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. प्रतिज्ञा म्हणतो आपण दररोज लहानपणापासून. भारत माझा देश आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. पण देश म्हणजे नक्की काय, खरंच कुणाला माहिती आहे? भारत माझा देश आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, पण दे देश म्हणजे नक्की काय, खरंच कुणाला माहीत आहे? देश म्हणजे काय? देश म्हणजे तू, देश म्हणजे मी. देश म्हणजे तू, देश म्हणजे मी, देश म्हणजे आपण, देश म्हणजे आम्ही. देश म्हणजे जन्मसिद्ध हक्क. देश म्हणजे जन्मसिद्ध हक्क. देश म्हणजे प्राणांपलीकडले कर्तव्य. देश म्हणजे माणूस. देश म्हणजे माणुसकी. ज्याच्या केवळ नावाने छाती गर्वाने फुलून येते, ज्याच्या केवळ नावाने छाती गर्वाने फुलून येते, ज्याच्या निव्वळ आठवणीने अवघे गात्र पुलकित होते, ज्याची करण्या स्तुती कोटी भाषा नतमस्तक होतात, ज्याची करण्या स्तुती कोटी भाषा नतमस्तक होतात, ज्याच्या स्वातंत्र्य कुंडामध्ये शेकडो कुशी समिधा बनतात. देश म्हणजे हेच असावे. नाही, देश म्हणजे हेच आहे. देश म्हणजे प्रेमभावना. देश म्हणजे प्रेमभावना. देश म्हणजे भक्ती अर्चना. देश म्हणजे अभिमानाचा ओघ. देश म्हणजे अभिमानाचा ओघ. देश म्हणजे स्वाभिमानाचा शोध.
देश म्हणजे प्रत्येकाच्या धमन्यातील रक्त. देश म्हणजे प्रत्येकाच्या धमन्यातील रक्त उसळणारे, उफाळणारे, सीमेच्या रक्षणासाठी बर्फाचे काळीजही गोठवणारे, दुष्टांचे छाती भेदणारे. देश म्हणजे भावना महानतेची. देश म्हणजे भावना महानतेची. देश म्हणजे कल्पना समानतेची. देश म्हणजे सौभाग्यशाली जीवन. देश म्हणजे सौभाग्यशाली जीवन. देशासाठी येतं ते गौरवशाली मरण. देश म्हणजे तिरंगी निशाण. देश म्हणजे तिरंगी निशाण. देश म्हणजे हिऱ्यांची खाण. देश म्हणजे प्रत्येक जवान. देश म्हणजे सामाजिक भान. याचेच नाव देश असावे. नव्हे, हाच खरा देश आहे. देश म्हणजे वर्तमान. देश म्हणजे वर्तमान. देश म्हणजे इतिहास. देश म्हणजे भविष्याचा ध्यास. भूगोलातल्या नकाशात देश नसतो. भूगोलातल्या नकाशात देश नसतो. देश कोटी कोटी मनात वसतो. देशाला नसते लांबी रुंदी. देशाला नसते लांबी रुंदी. देशाला नसते कोणतीच तटबंदी. देशाला नसते लांबी रुंदी. देशाला नसते कोणतीच तटबंदी. भावनेला, प्रेमाला, स्वाभिमानाला कधी मोजता आलंय का? भावनेला, प्रेमाला, स्वाभिमानाला कधी मोजता आलंय का? कधी चित्रात दाखवता आलंय का? नाही ना? देशाचीही असेच आहे. देश म्हणजे फक्त अनुभूती. देश म्हणजे फक्त अनुभूती, शब्दांच्या पलीकडली. नमस्कार. आपल्याला काय वाटतं?